अहिल्यानगरच्या नवनागापूर एमआयडीसी येथील मावा तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त करून सुगंधी तंबाखू, तयार मावा, कच्ची मावा सुपारी आणि चारचाकी वाहनासह एकूण आठ लाख शहात्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पाच आरोपींना जेरबंद करण्यात आला आहे. एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पोलीस पथकानं ही कारवाई केली. दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर शहरात एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकाला माहिती मिळाली की शुभम दत्तात्रय हजारे हा आनंदनगर, नवनागापूर, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील अमोल संप्रे यांच्या बिल्डिंगच्या टेरेसवर पत्र्याच्या शेडमध्ये राज्यात तंबाखूजन्य पदार्थाच्या विक्री आणि तयार करण्यास प्रतिबंध असतानाही सुगंधित तंबाखू, सुगंधित तंबाखूपासून मावा बनवण्यासाठी सुपारी, चुना पावडर, तयार मावा हे साठवणूक करून मावा तयार करण्याच्या मशीनवर मावा तयार करताना मिळून येईल अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी पंचांना बोलावून घेऊन नमूद ठिकाणी छापा टाकला असता या ठिकाणी पाच इसमांना ताब्यात घेऊन पोलीस पथक असल्याची माहिती देऊन अधिक विचारलं असता त्यामध्ये शुभम दत्तात्रय हजारे राहणार केडगाव, मंजित कुमार विजयकुमार सिंग राहणार आनंदनगर नवनागापूर, आकाश बाळासाहेब शिरसाट राहणार साईराजनगर नवनागापूर, प्रशांत अशोक नवथर राहणार पिंपरी शहाली तालुका नेवासा, महेश देविदास खराडे राहणार जेऊर हैबती तालुका नेवासा असे सांगून ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांना विश्वासात घेऊन पंचसमक्ष विचारपूस केली असता या ठिकाणी एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा एकशे चाळीस किलो तयार मावा, शहाऐंशी हजार चारशे रुपये किमतीची बहात्तर किलो सुगंधित तंबाखू, पस्तीस हजार रुपये किमतीची सत्तर किलो कच्ची मावा सुपारी, ऐंशी हजार रुपये किमतीची मावा तयार करण्याची एक मशीन आणि पस्तीस हजार रुपये किमतीची सुपारी कटिंग करण्याची एक मशीन, पाच लाख रुपये किमतीची तयार मावा ठेवण्यात आलेली फोक्सवॅगन कंपनीची पोलो कार असा एकूण आठ लाख शहात्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई विशेष पथकातील police sub inspector Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, police head constable Digambar Karkhele, police head constable Mallikarjun Bankar, police head constable Sunil Pawar, police head constable Umesh Khedkar, police head constable Arvind Bhingardive, police head constable Dinesh More, police constable Sunil Dighe, police constable Amol Kamble, police constable Sambhaji Borade, police constable Vijay Dhakane, police constable Deepak Jadhav यांच्या पथकानं केली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.